आपल्याला आता असं वाटतंय ना की दिवाळी संपली, पण ॲक्च्युली कोकणात आल्यानंतर आम्हाला कळलं की खरी दिवाळी तर अजून शिल्लक आहे. आता उद्या असणार आहे देव दिवाळी. देव दिवाळी म्हणजे गुरावासरांची दिवाळी आणि देवाची दिवाळी. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इथे देवाची मंदिरं सजवली जातात, त्याचबरोबर गाईगुरांचे गोठे जे असतात ते सजवले जातात, गायींना सजवलं जातं. तर त्यासाठी म्हणून मी आता इथे गोल्डन कलर घेतला आमच्या सगळ्या गायींचे शिंग रंगवण्यासाठी. बघूया आपल्याला ते रंगवू देत आहेत की आपलीच मजा करतायत. चला तर. हा देणार का रंगवायला? ही देणार नाही. थांब गं ना माये. हा असं करणार आहे तू? ही देणार रंगवायला अशी? ये या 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 या. रंगवायला तुला उडवणार तुला. घबरे. हा हो गप गप गप. हो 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 हो. काय नाही करत, काही सुद्धा नाही करत ना मी, काही नाही करत ना ग तुला. हं. गप ना मी काय नाही करत तुला. हो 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 हो. अगं मस्त दिसशील ना त्यामुळे. थांब गप गप. चंपुडी पुढून दिसत नाही का रंग तुला? बस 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 बस.
असं कसं रंगली का तू आतमधून?
हा हा
इथे आमच्या पंपूला आता सो शिंगांना सोनेरी रंग लावतोय. ती घाबरली आहे. घाबरल्यावर ते असे करते, त्यांना वाटतं की अचानक काय होतंय आणि थोडासा कलरचा वास येतो, त्यामुळे वेगळं वाटतं. सरूचा मेकअप करून झालाय. सरू किती गोड दिसते बघा आमची सरू. सरू
ए
या, ही माझी सरू. इकडे ही आमची माऊली. माऊलीचा एक शिंगी गेंडा झालाय. <laughs> तिच्या एका शिंगाला रंग लावलेला आहे आणि बाकीचे रंगकाम चालू आहे. लीला गप, हे बघ काही सुद्धा नाही करत. लीलाचे शिंग माझ्या मोठे झालेत आता.
काठी आणा हो.
अगं पाडशील मला. अगं
थांबे.
हो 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 हो,
हा माझ्या अंगावर.
काय नाही करत, काय सुद्धा नाही करत.
अक्कल तुला कोण अक्कल नाही कोण.
गप गप गप. हा, त्या सगळ्या गायींची शिंग रंगवून झालेली आहे आणि कसरतच असते ती सगळी, ती कसरत करून झाली आहे. पण आता सगळ्या सगळी गुरं वासरं सगळ्या गायी अगदी छान सोनेरी शिंगांच्या गायी दिसत आहेत. आता उद्या आपल्याला देवदिवाळीची त्यांची पूजा करायची आहे. तुम्हा सगळ्यांना सुद्धा देवदिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय गौमाता.